नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण त्रिकोणमिती सिक्स पॉईंट वनमधील शेवटचा प्रश्न बघतो. तो सहाव्या प्रश्नातला बारावा सिद्धतेचा आहे. सिद्ध करा. काय बघा, टॅन थिटा छेद sine theta minus one, tan theta plus sec theta plus one upon tan theta plus sec theta minus one. आता काय माहिती आहे का विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला नित्य समानता वापरायची आहे. मग नित्य समानता कोणती वापरणार? जर टॅन आणि सेकच्या मधली, मग ती तुम्हाला तर माहिती आहे. देअरफॉर आपल्याला माहीत, चल मग आपण एक सिद्ध घेऊया नित्य समान. देअरफॉर नित्य समानता कोणती आहे बघा, तरी tan square theta is equal to sec square theta minus one. आणि याचे आता आपण अवयव पाडू. बघा, ए वर्गचा अवयव येणार ए इंटू ए, ए गुणिले ए, आणि ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअरचे अवयव येणार ए मायनस बी, दुसऱ्या ह्याच्यात ए प्लस बी, असे याचे आपण फॅक्टर पाडणार आहोत. लक्षात आलं? सोपं आहे. बघू तर खरं काय येतात. म्हणजे बघा, हा टॅन दोन वेळा लिहावं लागेल. मग इथे लिहिणार आपण tan tan theta into tan theta असे is equal to ह्याचे दोन, म्हणजे sec theta plus minus one, दुसऱ्या कंसात सेक थिटा प्लस वन. अवयव अवयव पाडणे. आता आपल्याला काय पाहिजे बघा, टॅनच्या खाली काय पाहिजे? सेक वजा एक पाहिजे. मग याला सांगायचं तू इकडे आणि या टॅनला सांगायचं तू तिकडे जा. तो म्हणेल तुमच्यासाठी काय पण, तो काही करायला तयार आहे तुमच्यासाठी, कारण तुम्हाला मार्क पाहिजेत ना. मग इथे येणार बघा टॅन थिटा छेद sec theta minus one is equal to काय राहिला इथे, sec theta plus one upon हा टॅन याच्या खाली जाणार.
हे मिळालं. आपण फक्त इथे पक्षांतर केलं, पक्षांतर करून हे जे मिळालं. आत्ता ना एक समान गुणोत्तराचा सिद्धांत, समान गुणोत्तराचा सिद्धांत बघा, हा एक गुणोत्तर आहे, हा एक गुणोत्तर, हे दोन्ही समान आहेत. मग यांच्यापासून एक तिसरा गुणोत्तर मिळवायचा, तो तो कसा, तर यांच्या अंशांची बेरीज आणि छेदांची बेरीज की तो आपल्याला मिळेल, आणि हे दोघे समान असतं त्याच्या एवढं. पहिल्या गुणोत्तराचा गुणोत्तराएवढी या दोघांचे ॲडिशन केलेला गुणोत्तर बरोबर असतो. चला पहिला गुणोत्तर लिहूया, tan theta sec sec theta minus one is equal to, इथे येणार बघा याची ॲडिशन करायची म्हणजे काय येणार, tan theta plus sec theta है ना, आणि प्लस वन. यांची पण ॲडिशन करायची. टॅन पहिलं लिहूया, tan theta plus sec theta minus one. बघूया काय झालंय, अगदी बरोबर आहे. मग tan theta sec theta म्हणजे इथे लिहूया समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार. मग हे सिद्ध. अशा प्रकारे हा आपला अवघड वाटणारा प्रश्न, याच्यावर साईन आणि कॉसचा पण असाच करायचा असतो, त्याची समानता वापरून न करतात. तर ठीक आहे विद्यार्थ्यांनो, बघा आपण दिलेला आहे, सोपा झाला. आपण हा जर मोठा केला असता दुसऱ्या पद्धतीने तर खूप मोठा होतो, त्याला ते रॅशनलायझिंग असं पद्धती म्हणतात, छेदाचे पूरक. जाऊ द्या. तर आपण हा एकदम इझी प्रश्न केलेला आहे, याच पद्धतीने सोडवा. असा प्रश्न आला तर याच्यावर टॅन आणि साईन सेकचा आहे, तर कधी साईन आणि कॉस माय वन असं येणार आहे.